भारतीय जनता पक्षाच्या 46व्या वर्धा दिन साजरा. भारतीय जनता पार्टीच्या 46वा वर्धा दिन साजरा करण्यात आला. यावेळी पिंपळनेर शहरातील ज्येष्ठ भाजपा पदाधिकारी व भाजपा पक्षामध्ये सक्रिय असे अनेक मान्यवरांचा पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी प्रदीप आबा कोठावदे, जिल्हा अध्यक्ष विकी कोकणी, तालुका अध्यक्ष नितीन कोतकर, तालुका उपाध्यक्ष देवेंद्र गांगुर्डे, तालुका सरचिटणीस प्रतीक कोतकर, तालुका चिटणीस प्रमोद गांगुर्डे, जिल्हा चिटणीस सौ सुवर्णा आजगे, जिल्हा चिटणीस डॉक्टर राजेंद्र पगारे, शहराध्यक्ष योगेश नेरकर, उपसरपंच रामकृष्ण एखंडे, मोतीलाल पोद्दार, गुलाब चौरे, पंकज भावसारसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. पेढे वाटून सर्व पदाधिकाऱ्यांनी भारतीय जनता पार्टीच्या 46व्या वर्धापन दिवस साजरा केला. या प्रसंगी पिंपळनेर शहरातील शिंदे गटाचे प्रशांत गांगुर्डे व योगेश गांगुर्डे यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांसह भाजपात प्रवेश केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन धनंजय घरटे यांनी केले, तर शेवटी आभार देवेंद्र गांगुर्डे यांनी मानले. यावेळी विकी कोकणी, तालुका अध्यक्ष भाजपा यांनी या संदर्भात माहिती दिली. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर संपादक अनिल बोराडे.
एप्रिल 2025 रोजी भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस या निमित्ताने पिंपळनेर मंडळ तालुका च्या वतीने आज कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमासाठी जवळपास पूर्ण मंडळातून 250 ते 300 कार्यकर्ते जमलेले होते आणि भारतीय जनता पार्टीचं 1980 पासून स्थापन झाल्यानंतर आजपर्यंत 45 वर्ष झाले. या 45 वर्षात जे आपले जुने कार्यकर्ते होते, ज्यांनी योगदान भारतीय जनता पार्टीसाठी दिलेलं होतं, त्यांचा आज पिंपळनेर मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आलेला आहे आणि त्यानंतर या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आलेलं आहे आणि सर्व कार्यकर्त्यांनी एक जल्लोष करून उत्साह एकदम आनंदात साजरा केलेला आहे आणि पेढे वाटून साजरा करण्यात आलेला आहे. आणि भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी जवळपास सदस्य नोंदणीसाठी पण 50,000 सदस्य नोंदणी केलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते हे उत्साहित होते आणि मोठ्या प्रमाणात गाजावाजा करून हा कार्यक्रम साजरा केला आणि या ठिकाणी सर्वांनी आनंदाच्या वातावरणात कार्यक्रमाचा समारोप केला.